मन आसवाच्या देहावरी पापण्यात भरलं, मन वेदनेच्या बळावर कस तरी झरलं, मन स्वप्नाच्या भारावरी जेमतेम पिळलं, मन तुझे माझे माझे तुझे तुझे माझे हरलं.
हृदय
स्पर्शुनी.
मित्रांनो नमस्कार, मी होमदेव आणि आपण पाहतात H K production YouTube channel. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आमच्या गडचिरोलीतले मित्र आहेत Swapnil Borkar. यांनी आत्ताच यूट्यूबवरती एक गाणं रिलीज केलं आहे, हृदय स्पर्शुनी. तो गाणं खूप छान आहे. झाडीपट्टीतल्या एखाद्या मुलाने म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीने जर असा चांगला प्रयत्न केला तर ती माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी हा आमचा नक्कीच उद्देश असतो. मित्रांनो, यांचा यांच्या गाण्याची लिंक आणि यांच्या चॅनलची लिंक आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, तुम्ही जा आणि अवश्य गाणं पहा. मित्रांनो, यांचं चॅनल आहे एस बी म्युझिक. या चॅनलला तुम्ही व्हिजिट करा आणि या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सोबतच आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि रोज अशाच पद्धतीने झाडीपट्टीतले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.
गाण्यापुरतंच आहे नाही का, माझ्या पाठवशील बरं गाण्याचा भाग आहे नाही का, पाठवतो.
शूट करू दे ना, शूट केलं
बेस वाढव ना थोडासा, बेस वाढव ना तिथून.
अरे या फोटोवरचे हार कोणी काढले?
बेस वाढव.
रवी, ए बेटा रवी, खाली ये जरा.
बिलकुल लक्ष नाही राहत माझे.
काय झालं आई?
रवी, या फोटोवरचे हार कोणी काढले?
मी काढलं.
तू काढले?
बसते.
अरे पण बेटा, आज तुझ्या आजी आजोबांचं श्राद्ध आहे. बरं, आगे प्रसाद.
मग आई, हा प्रसाद तर तू आधी बाबांना द्यायला हवास ना, कारण जेव्हा आजी आजोबा जिवंत होते तेव्हा बाबांनी खूप सेवा केली असेल ना त्यांची. ते तर देवाचरणी अशी प्रार्थना करीत असतील की जन्मोजन्मी त्यांना बाबांसारखाच मुलगा मिळू दे. काय होय की नाही बाबा? असेच म्हणत असतील ना ते?
अरे रवी, हे तर प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे आणि जो मुलगा आपले कर्तव्य जर पार पाडित नसेल तर मग तो मुलगाच कसला?
बरोबर बोललात बाबा. जो मुलगा आपलं कर्तव्य पार पाडत नसेल तो मुलगाच कसला. बाबा असे म्हणतात की आई वडील हे परमेश्वराने निर्माण केलेले असे नोकर आहेत जे त्यांच्या मुलांना फुकटात मिळतात. मग काही काही मुलं त्यांच्या आई वडिलांशी परके असल्यासारखे का वागत असतील हो?
अरे जो मुलगा आपल्या आई वडिलांची सेवा करत नसेल त्या मुलांना तर या जगातले कठोरातले कठोर शिक्षा व्हायला पाहिजे.
बरोबर बोललात बाबा. जो मुलगा आपल्या आई वडिलांची सेवा करीत नसेल त्या मुलाला या जगातली कठोरातली कठोर शिक्षा मिळायला पाहिजे. अगदी बरोबर आहे तुमचं.
हो, आतमध्ये येऊ का?
अरे पण या या दीनानाथजी या. बरं, आणली आपली मलाईची पेटी?
हो जी, आणले आणले. हे कसं विसरू शकतो, तुमच्यामुळे पोटा पाण्याला लागलो मी.
हो वनिता घे.
Stop it mister Rameshwar.
ईश्वर, काय चालवलंच काय? जरा आपल्या या हद्दीमध्ये राहा.
मी माझ्या हद्दीतच राहून बोलत आहे. आणि काय हो, तुम्हाला काय वाटतं की मी तुमचा ड्रायव्हर आहे? No, I am officer of anti corruption bureau. And sir, यांच्या बंगल्याची झडती घ्या. खरं तर तुमच्या विरुद्ध तक्रार याआधीच आमच्या ब्युरोला आली होती आणि म्हणूनच आम्ही तुमच्यावरती पाळत ठेवून होतो, कारण तुम्हाला रंगे हात पकडायचं होतं. आणि आज आज आम्ही तुम्हाला रंगे हात पकडला आणि ह्यामध्ये आम्हाला मोलाची मदत केली माझे मित्र मिस्टर दीनानाथ.
दीनानाथ, तू तू माझ्या इतका जवळचा असून तू माझा विश्वासघात केला
जवळचा कोण जवळचा कलेक्टर साहेब? मग जवळच्या माणसांकडून तुम्हाला लाचलुचपत घेणारी बरं वाटलं का? आणि विश्वासघात, अरे जो आपल्या माय बापाचा होऊ शकला नाही तो माझा काय होणार? आणि मला कशाला म्हणताय? सगळं रवी साहेबांना सुद्धा माहिती आहे.
म्हणजे रवी, तू हे सगळं तुला माहिती होतं? अरे आजपर्यंत मी जे काही कमावलंय ते केवळ तुझ्यासाठीच ना?
बरोबर बोललात बाबा. आजपर्यंत तुम्ही जे काही कमावलं ते केवळ माझ्यासाठी. एक बाप म्हणून तुम्ही तुमचं कर्तव्य अगदी चोखपणे पार पाडलात, पण एक मुलगा म्हणून तुमचं काहीच कर्तव्य नव्हतं. आणि बाबा, तुम्ही तर आताच म्हणालात ना, जो मुलगा आपल्या आईवडिलांप्रती आपलं कर्तव्य पार पाडत नाही तो मुलगाच कसला, आणि जो मुलगा आपल्या आईवडिलांची सेवा करीत नाही त्या मुलाला या जगातली कठोरातली कठोर शिक्षा मिळायला पाहिजे असं तुम्हीच म्हणालात ना. मग ही तर त्या तुलनेत फार कमी शिक्षा आहे हो तुमच्यासाठी, आणि मला तर याहीपेक्षा कठोर शिक्षा द्यायची आहे तुम्हाला.
रवी, रवी, हे सगळं तुला आधीपासून माहित होतं?
होय, तुम्ही माझ्या आजी आजोबांचे केलेले हाल, त्यांना दिलेला यातना, सगळं काही माहित झालं मला. आई, एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजून घेते, तिला आधार देते, पण तू तू तर एक हृदय शून्य स्त्री आहेस ग. माझ्या म्हाताऱ्या आजीवर चोरीचा खोटा आड घेऊन तिला घराबाहेर हाकलताना तुला थोडीशी लाज वाटली नाही? चल, तू तर परकी होतीस का? पण बाबा तुम्ही तुम्ही तर आजोबांचे अंश होतात ना, मग त्यांच्याशी इतकं वाईट वागताना तुमचं काळीज थोडंसंही डगमगलं नाही? ज्यांनी तुम्हाला जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं, त्यांना त्यांच्या स्वतःच्याच घरातून सहजासहजी हाकलून दिलात तुम्ही. आजपर्यंत मी मोठमोठी वृद्धाश्रम उघडून वृद्ध आणि गरीब लोकांची सेवा करतोय आणि माझे स्वतःचे आजी आजोबा त्यांना मात्र तुम्ही रस्तोरस्ती दारोदार भटकायला लावलं. मग आज आता या क्षणी जर मी तुम्हाला घराबाहेर हाकललं तर त्यांनी भोगलेले दिवस जेव्हा तुमच्यावर येतील ना मिस्टर राम विश्वास, तेव्हा तुम्हाला त्यांच्या दुःखाची जाणीव होईल आणि कळेल की जब भगवान की लाठी पडती है तो उसकी आवाज नहीं होती.
अरे पण बेटा, बेटा रवी, आम्ही तुझे आई वडील आहोत.
हो ना, तुम्ही माझे आई वडील आहात, मी कुठं नाही म्हटलं. मग तेही कुणाचे तरी आई वडील होते ना, आणि त्यावेळी तुम्हाला जाग नाही आली. आणि तसंही तू तर तुझ्या नवऱ्याची सुखदुःखाची सोबती आहेस ना, आजपर्यंत यांच्या सोबतीने या बंगल्यात खूप सुख भोगलेस तू, मग आता जरा दुःखही भोगलो.
हे तर माझा आहे.
नाही साहेब, हे गंगारामचं आहे.
करेक्ट. रवी सर, हे मेडल तुमच्या आजोबांचं आहे आणि ह्यावरती फक्त तुमच्या आजोबांचाच अधिकार आहे आणि म्हणूनच मी तुमच्याकडे देतोय, तुम्ही तुमच्या आजोबांकडे सोपवा.
बघितलं बापा, ज्याला तुम्ही आपलं म्हणून ठेवलं होतं ना ते सुद्धा आता तुमचं राहिलेलं नाहीये. कारण शेवटी विजय हा सत्याचाच होत असतो. आणि आई, तू मला नेहमी म्हणायचीस की रवी तुला खूप पुडका येतो वृद्ध आणि गरीब लोकांचा म्हणून, पण आता जेव्हा तुझ्यावर ती वेळ येईल ना तेव्हा तुलाही कळेल वृद्धत्व काय असतं ते.
म्हणजे यासाठी आम्ही तुला जन्माला घातला?
का जन्माला घातलं तुम्ही मला, का जन्म दिला? खरं म्हणजे लाज वाटते मला तुमच्या पोटून जन्म घेतल्याची. तुम्ही स्वतःच्या सुखासाठी केलेल्या वासनेतून चुकीने पैदा झालेली एक कीड आहे मी.
रवी!
रवी!
काय बापू?
काय झालं बाबा? आता का मिरची झोमते तुम्हाला? हे शब्द वापरला होतात ना तुम्ही तुमच्या आईला? बाबा, जसं बीज तुम्ही शेतात पेराल तसंच ते उगवेल ना. साहेब, घेऊन जा ना ताबडतोब इथून.
सर सर ह्यांना घेऊन चला. सर मॅडम प्लीज. रवी साहेब, तुम्ही आम्हाला खूप मोलाची मदत केलात.
ताई साहेब, खर तर मी तुमचा आभारी आहे, कारण तुम्ही माझ्या आजोबांचं मेडल मला परत केलं. आणि आता जेव्हा हे मेडल मी त्यांच्याकडे घेऊन जाईन ना, तेव्हा खूप आनंद होईल त्यांना, खूप सुखावतील ते. खरंच साहेब, मी खूप खूप आभारी आहे तुमचा.
यात उपकार कसले? खरं तर मी माझं कर्तव्य पार पडलं. बरं येतो मी. मला जरा बिरोला काम आहे.
ठीक आहे साहेब, या.
नमस्कार सागिर भाऊ.
नमस्कार.
अरे म्हणजे तुम्ही दोघेही एकमेकांचे नातेवाईक आहात.
हो, हे माझे रिश्तेदार आहेत, खूप विनोदी स्वभावाचे आहेत आणि तुम्हाला तर माहिती आहे, खरं तर आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचू शकलो याला कारणीभूत फक्त हेच आहे. तर काय सांगेल भाऊ, कसं काय चाललंय?
मस्त आहे जी, मस्त.
काय म्हणते तब्येत पाणी?
नरसाबाईच्या घरी गेली आहे.
कोण
आमच्या घरची.
ते बाबा? मी तुमच्या तब्येतीबद्दल विचारलंय.
माझ्या तब्येती पाण्याचा मस्त आहे जी. दोन वेळचा वेळेवर जेवण मिळते, तोंडी लावायला गाजर, तळल्या मिरच्या, लिंबू, वरचेवर जेवणे व्यवस्थित काम आहे.
म्हणजे एकंदरीत तुमच्या वाड्यात आनंदी आनंद आहे म्हणायचं ना.
हो, जिकडे तिकडे चोहीकडेच काम आहे जी.
पण हे आनंदाच्या प्रसंगी एक दुःखाची बाब आहे.
कोणती?
काय नाही हो, पुढच्या हप्त्यात माझी ट्रान्सफर होणार आहे.
शाबास! दुःख दुःख झाला मला.
हे बघा, दुःख करण्याचं काही कारण नाही. वाटलं आज सायंकाळीच मी तुमच्या घरी येतो,
विसरू नका, साडी ही लहान बहीण असते.
म्हणूनच भेटायला येतो.
या जी, या.
अरे काय हो, तुम्हाला मी कितीदा सांगितलं होतं की हा ड्रेस नाही, म्हणजे तुमच्या घरी पहिल्यांदा जेव्हा मी आलो तेव्हा तुम्ही हा ड्रेस घालून होता.
हा. नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होते सागीर भाऊ. आमच्या सासूबाईची वाजंत्राची पार्टी होती, ती मोडली, ते पूर्ण ड्रेस मलाच घालायला दिले आहेत.
हा, आणि इकडचं
मेहंदी भिजू घातले, सायंकाळी लावून देईन म्हणते.
अच्छा अच्छा, म्हणजे आता चक्कीत घातली आहे. आणि काय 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 बोलतोय तुम्ही? हा, काहीतरी शेती बोर काय
कोचा का ना कोचा का आता
म्हणजे शेती अजूनही पडतच आहे का?
आहे तशी.
बोर वगैरे मारून घ्या,
हा मारून म्हणते यंदा.
मारा. बरं येऊ मी, जय शिवा.
हो या. आता कोटी देता का बाबा?
तुम्ही पहा माझ्या बा.
नमस्कार सर, या.
बरं रवी, आता तुझ्या मनात माझ्याबद्दल काय गैरसमज नाही ना?
अजिबात नाही आजोबा.
आणि असेलही तर पुन्हा माफी मागतो रे बाबा.
आजोबा, अहो तुम्ही माझी माफी मागून मला परत लाजवता. खरं तर आजोबा मला तुमची माफी मागायला हवी, कारण मी कधी काळी तुम्हाला खूप वाईट बोललो होतो. आणि हो आजोबा, तुम्ही मला माझ्या कामात वेळोवेळी मदत केली, माझ्या आजोबांचा सांभाळ केला तुम्ही.
अरे तुझा आजोबा मी गुणवंत्या एका शाळेमध्ये शिकलो आम्ही, झाले होते थोडे मतभेद, शेवटी सावरलो. <laughs> आणि हो रवी, तुझ्या आजोबाच्या घराच्या किल्ल्या माझ्याकडे आहेत, मी तुझ्याकडे आणून देतो, स्वतःच्या हाताने दे, मी देईन तर घेणार नाही तुझा आजोबा, फार मोठा स्वाभिमानी पुरुष आहे तो.
बरं बरं, तुम्ही माझ्याकडे द्या, मी नेऊन देईन त्यांच्याकडे.
बर येतो बापू.
आजोबा निघाला?
हो
हा, म्हणजे माझ्या नवीन वृद्धाश्रमाचं उद्घाटन आहे, मी तुम्हाला तसं निमंत्रण पाठवेनच, तेव्हा नक्की या तुम्ही.
हो बरं बरं येईन बापू, येईन येईन येईन.
आणि हो आजोबा, एकटं यायचं नाही, आजीबाईंनाही सोबत घेऊन या.
हा हा किती ओळखी आहे आमच्या घरचीची, मा फेकली बायको भेटली, जिथं गेला तिथं ओळखीच निघते इथे.
आजोबा कसला विचार करताय?
काय नाही आणीन बाबू, आजीला पाहाला
नाही ना, कारण तुम्ही कधी ओळखीच करून दिली नाही.
पाजो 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 मा.
तुम्ही घेऊन या त्यांना.
हा आणीन आणीन आणीन. हो हा
आणि हो आजोबा, आता जरा काळजी घेत चला त्यांची, आजीबाईंची.
कोणाची
हो
काय साठी?
आजोबा, तुम्ही आताच म्हणालात ना नर्सकडे गेली म्हणून. मग
म्हणजे ह्या वयात चमत्कार होईल म्हणते. अरे का ना तू ढगफुटी झाली ते तलाव नाही भरले, ते झिमूर झिमूर पाण्याला भरल म्हणते.
आजोबा, कधी कधी अवकाळी पावसानं सुद्धा पूर येत असतो.
येव रे येव ना तू, मोठा पूर येव ना माझ्या कडपा पोहणी लागतो.
काय म्हणाला?
कडपा
कडपा म्हणजे?
माझ्या वयात येतो मा, मग समजेल तुले. आणि हो ना तू, असा जर चमत्कार झाला तर माझ्यासारखा भाग्यवान मीच. एवढाले लाडू वाटीन रे गावामध्ये.
वाटा.
हो
पण आजोबा मला जरा सांगा ना, ते कडपा म्हणजे काय असतं?
ये जो एका दिवस आमच्या घराकर मग सांगेन.
आजोबा, हो आजोबा सांगा ना.
नाही येतो ना तू रे.